हाय हॅलो एव्हरीवन, सर्वांनी लाईव्ह जॉईन करावा. सर्वांनी लाईव्ह जॉईन करेपर्यंत आपण वाट बघूया. आपण चॅनलवर लाईव्ह आलेलो आहोत, त्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील तर ते आपण घेऊया. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. आपण यावेळेस उन्हाळी वाळवणाच्या भरपूर रेसिपी बनवलेल्या आहेत. लाईव्ह सर्वांनी जॉईन करावा पटापट. आपण उन्हाळी वाळवणाविषयी बोलणार आहोत, तसेच तुमचे काही क्वेश्चन असतील तेही आपण घेणार आहोत. यूट्यूब संबंधी असो किंवा रेसिपी संबंधी असो, जेही काही प्रश्न असतील ते तुम्ही सांगू शकता, विचारू शकता. चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपण हा लाईव्ह Q&A म्हणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी आपल्या प्रश्नांची उत्तरे वगैरे आपण घेऊया. सर्वांचे स्वागत आहे चॅनलवर. मी ह्या बटाट्याच्या चकल्यांचा व्हिडिओसुद्धा आता टाकणार आहे.
त्याचबरोबर आपल्या यूट्यूबबद्दल काही प्रश्न असतील तेही घेऊया. ज्यांचे चॅनल आहे, ज्यांना काही मदत हवी आहे ते पण घेऊया. त्यामुळे सर्वांनी लाईव्ह जॉईन करावा. हा लाईव्ह खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी हाय मेसेज करा, स्क्रीनला डबल टॅप करा, म्हणजे मला कळेल की कोण कोण लाईव्ह आहे आणि कोणाकोणाचे नाव काय आहे. माझे नाव अनु आहे. Mi Gruhini Anu हे माझे चॅनल आहे. यावर आपण महाराष्ट्रीयन सर्व रेसिपी अपलोड करत असतो. त्याचबरोबर अनुभवसुद्धा शेअर करणार आहोत आता यापुढे. ज्यांचे यूट्यूब चॅनल आहे किंवा काही त्यांना मदत हवी आहे तेही आपण करूया. निःशुल्क मदत आपण इथे करणार आहोत. चॅनलचे नावसुद्धा आपण प्रत्येकाचे सांगणार आहोत. त्याचबरोबर आपण जेव्हा व्हिडिओ चालू असतात त्यावेळेस स्क्रीनशॉटसुद्धा एकेकाच्या चॅनलचा आपण लावूया, म्हणजे सर्वांना कोणाकोणाचे चॅनल कोणते आहेत ते कळेल. खूप जणांचे कुकिंगचे चॅनल आहेत. हे बघा, मी साबुदाण्याच्या इतक्या सुंदर चकल्या बनवलेल्या आहेत. याची रेसिपी नक्कीच आपण यूट्यूब चॅनलवर आता टाकूया. या अगोदर पापडाची रेसिपी टाकलेली आहे. मी तुम्हाला एक म्हणजे फोटो दाखवते की मी वाळवण आज टाकलं होतं. तर हे बघा, आज मी पूर्ण वाळवण वाळू घातलेलं होते. इथे ज्वारीचे पापड आहे, उडदा मुगाचे पापड आहे, ह्या चकल्या आहे, इथे कुरडा आहे, चिप्स आणि शेवया. या पद्धतीचे सर्व जे मी वाळवण बनवलेलं आहे याच्या सर्व रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर आणखी अशा पद्धतीने आहेत, ते पण चुलीवर हे पापड आपण बनवलेले आहेत. आणि ते पण चुलीवर अशा पद्धतीने आपण बनवून घेतलेले आहेत. अशा चुलीवर आपण हे बनवलेले आहेत. ती आपल्या अपलोड झालेले आहेत. पावभाजीची रेसिपीसुद्धा अपलोड झालेली आहे. आता किचन टिप्स पण आपण टाकलेले आहेत. रस काळा पडू नये म्हणून वगैरे अशा भरपूर टिप्स आहेत. कैरीचा सीझन सुरू झालेला आहे. कैरीच्या सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर आलेल्या आहेत. बघा किती सुंदर कैरी आहे. या कैरीचे पन्हे, लोणचे सर्व काही आपण चॅनलवर अपलोड केलेलं आहे. ज्वारीचे पापड वाढल्यावर बघा या पद्धतीने दिसतात.
असे. त्यामुळे सर्वांनी लाईव्ह जॉईन करावा. आपण आपल्या चॅनलवर सर्व खरी माहिती देतो. जेवढे जण लाईव्ह आहेत त्यांनी लाईव्हमध्ये नाव सांगावे.
काय सांगू राणी मला गाव, सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्या मंदिरसांनी माणसांचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना. काय सांगू राणी.
म्हणून मग आपल्या चॅनलवर आपण अशा पद्धतीचे सर्व ज्या रेसिपी आहेत त्या अपलोड करत असतो. चॅनलवर एकदम पारंपरिक अशा रेसिपी आपल्या येतात. खूप छान रेसिपी आपण अपलोड करत असतो. ज्यांचेही काही प्रश्न असतील ते आपल्याला विचारू शकतात. कोण कोण कुठल्या गावावरून आपला लाईव्ह बघतोय ते नक्की सांगावे. कोणी कोणी उन्हाळी वाळवण केले ते सुद्धा सांगावे. चॅनलवर आपण किचन टिप्ससुद्धा अपलोड करत असतो. खूप साऱ्या किचन टिप्स आपण अपलोड केलेल्या आहेत. प्रत्येकाने आपले नावे सांगावी. हाय. कुठून आहात आपण?
जे पण लाईव्ह येतील त्यांनी आपले नाव सांगावे. कशी आहे कैरी?